2-3 तास तांदूळ भिजू घालायचे. नमस्कार, कसे आहात सगळे? बरे आहेत ना? आज मी तुम्हाला साबुदाण्याच्या पापड्या कशा बनवायच्यात उपवासाच्या ते दाखवणार आहे. चला तर आपण साहित्य काय काय घ्यायचं ते बघूया. एवढं बाउल भरून साबू तांदूळ घेतलेले. 2 बाउल पाणी टाकायचं. साबुदाण्याच्या दुप्पट पाणी टाकून घ्यायचं. चांगलं शिजून द्यायचं. चवीनुसार मीठ टाकायचं. जाडसर मिरची पावडर टाकायची. तुम्हाला तिखट लागत असतं जास्त टाकायची, कमी तिखट लागत असतं कमी टाकायची. उपवासासाठी साबुदाण्याच्या पापड्या बनवायच्या, त्यामुळं दुसरं काही जास्त टाकायचं नाही. तुम्हाला जिरी चालत असली तर उपवासाला टाकायची, नसली चालत तर नाही टाकायची. साबू तांदूळ चांगले शिजले ना पापड्या चांगल्या येतात, तुटती नाहीत, त्यामुळं चांगलं शिजून द्यायचं. तुम्हाला लाल मिरची नसली आवडत तर हिरवी मिरची पण तुम्ही टाकू शकता. पाणी थोडं जास्त झालं तरी चालेल, कमी होऊन द्यायचं नाही. कमी पाणी झालं तर परत टाकता येत नाही, जास्त झालं तर बारीक गॅसवरती आटून द्यायचं. कागदाला थोडं तेल लावून घ्यायचं. तेल लावल्यामुळं पटापट निघतील. जास्त तेल लावायचं नाही, थोडंच तेल टाकायचं. तुम्हाला जर अख्खे साबू तांदूळ ठेवायचे असले तर पाणी कमी घालायचं.
पापड्यांमध्ये मग साबुदाणा दिसणार. छानपैकी उपवासाच्या साबुदाण्याच्या पापड्या तयार झालेल्या आहे. एकदम सोप्या पद्धतीने जरूर करून बघा.